हाय गाईस, तुम्ही बघू शकता इथं गौरी गणपती बसलेले आहेत. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने गौरी गणपती ची स्थापना झालेली आहे, गोंधळसुद्धा झालेला आहे. त्याच पद्धतीनं आम्ही जागरणसुद्धा करत असतो. जागरण म्हणजे जे गौरी गणपती आपल्या घरी येतात, अडीच दिवसाच्यासाठी येतात, पण ते येण्याची जी खुशी राहते ते जागरणाद्वारे व्यक्त केला जातो. र रात्रभर जागून त्यांच्या जेवणाची तयारी केल्या जाते, त्यांच्यासाठी वेगवेगळे पक्वान्न तयार केल्या जाते जे त्यांच्या आवडीचे आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता रात्रीचे दीड वाजलेले आहे. इथं आमची मुलं झोपलेले आहेत. त्यानंतर रात्रीचा दीड वाजलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता की किती हास्यरूप आहे त्यांचे. इथं आमच्या स्वयंपाकाची तयारी झालेली आहे, वड्यांची तयारी झाली आहे, पुरणाचे मोदक, फळे, दिवे, मुठ्ठे. इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं सर्व तयार झालेलं आहे सामान, कारण की जेवणाला तयारी करणार होते. इथं आंबीलसुद्धा झालेली आहे. सर्व बाया येणारच होते. फळं तयार झालेले, गहूचे फळं. इथं माझी काकू आलेली आहे. ते गहूचे फळं, ज्वारीचे फळं, मुठ्ठे अशा पद्धतीनं सर्व तयार झालेलं आहे. कारण की भरपूर काही करायचं होतं. लहानीचं सतरावर असते, मोठीचं सोळावर असते आणि गणेशाचं नऊवर असते. त्यामुळे मग तयारीला लवकर लागलेलं आहे. इथं पापड केलेले आहे, ज्वारीच्या कणघारासुद्धा केलेल्या आहेत. इथं पुरणाची पोळी सुद्धा करणं चालू आहे. सा मग माझ्या सर्व वहिनी आलेल्या आहेत, मामी आलेल्या आहेत. इथं स्वयंपाकाला लागलेलं आहे. इथं माझ्या आईने भाजीची तयारी केलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता सकाळचे आठ वाजलेले आहेत. इथं सर्व बाया पूजा करण्यासाठी आलेल्या आहेत. छोटे छोटे मुलंसुद्धा आलेले आहेत दर्शनासाठी. त्यांचा आनंद इथं तुम्ही बघू शकता किती प्रसन्न आहे, त्यांना प्रसन्न वातावरण वाटत आहे. अशा पद्धतीने पूजा केलेली आहे, रास आणलेली आहे. इथं माझ्या वहिनीने भाजीसुद्धा केलेली आहे. कवळ्याची भाजी त्यांची आवडीची आहे, आंबील कतलीसुद्धा आवडीची आहे. इथं तुम्ही बघा क मिसळची भाजी, मिक्स व्हेज भाजी आहे, कतली आहे जे त्यांची खूप फेवरेट आहे महालक्ष्मींची. त्यानंतर आम्ही लगेच त्यांचं पात्र वाढण्याला लागलेलं आहे, कारण की वेळ होत होता. बारा वाजता आम्हाला करेक्ट बारा वाजता आरती करायची होती. अशा पद्धतीनं दिवे लावून सर्व तयार झालेली आहे. आणि त्यानंतर लगेच आम्ही आरतीला सुद्धा सुरुवात केलेली आहे, कारण की बारा वाजण्यासाठी काही मिनिटच वेळ होता. पद्धतीने आरतीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथं ऐकू शकता.
शोभती कंजण हर कंठी, प्रभु श्री गणेशा करीते तुला गणेशा, करीते तुला. गगनामध्ये जमले सारे देव तिथे, तिथे बसूनी पाहत असती काय इथे, इथे तुझा सोहळा बघून प्रभू गणेशा करीते तुला आरती. कीर्ती तुझी ही जगात
ते महालक्ष्मी ओवाळी ते आरती वंदिते मी.
शालू
बुंद्यांची ग चोळी जरी बुंद्यांची, वेणी फणी बाग करुणी जाळी भरली मोत्यांची. चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकू लावली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी. आरती झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की दोन महालक्ष्मी म्हणून दोन सवासणी बसवल्या जातात. इथं मला आणि माझ्या वहिनीला बसवलेलं आहे. आमचं जेवणाची तयारी झालेली आहे, कारण की आम्ही जेव आम्ही जेवायला बसण्याच्या आधी कोणाला ते कोणीही प्रसाद ग्रहण करत नाही, त्यामुळे सर्वांच्या आधी आम्हाला दिलं. इथं तुम्ही बघू शकता छोट्याशा चिमुकल्या अशा छोट्या छोट्या गौराई बसवलेल्या आहेत, सर्व बाया बसलेल्या आहेत जेवण्यासाठी. अशा पद्धतीनं सर्व कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे शांततेने. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल गौरी गणपतीचा तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. Okay, bye.